सर्वांना जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. तर या चला सगळे, आज मी केलेला आहे रवा आप्पे. एकदम शॉर्टकटमध्ये, काहीही त्रास नाहीये आणि काहीही झंझट नाहीये असे मी केलेत रवा आप्पे आणि खोबऱ्याची चटणी.
हो का, कसलं भारी दिसतंय. इथं ताटात काढलेले आहेत. हो. आणि आज आपण अर्ध सामान मागवलेलं आहे ह्याच्यावरनं. म्हणजे आपण आज थोडंफार सामान मागवलं आहे स्विगीवरून, इन्स्टामार्टवरून. आणि आपण आज कुठं जाणार आहोत?
डीमार्टला.
डीमार्टला जाणार आहोत आम्ही, कारण तर घराचं थोडं सामान पण भरायचं आहे, है ना?
हो, घराचं सामान भरायचं आहे. आणि आम्ही काय करतो, थोडं जेवढं ऑनलाईन येईल तेवढं ऑनलाईन मागवतो आणि जेवढं डीमार्टला जाऊन आणता येईल तेवढं डीमार्टला जाऊन आणतो. कारण काय होतं माहिती आहे का, वेळच मिळत नाही रोज शॉपिंगला, तेवढा वेळ नसतो जॉब असल्यामुळे. मग जसं वेळ मिळेल तसं. आज मी सुट्टी घेतली आहे, त्यामुळे आज मी घरी आहे निवांत, म्हणून आज आर्यन दादाच्या आवडीचे असे मस्त मस्त आप्पे केलेले आहेत जे शॉर्टकटमध्ये, कारण आज उठायला पण उशीर झाला त्यामुळे.
कसलं भारी दिसतंय बघा. आपली ऑर्डर यायला अजून 9 मिनटं आहे. अजून तो माणूस निघालेला पण नाही बघा.
हो,
9 मिनटं आहे ऑर्डर यायला अजून 9 मिनटं. ऑर्डर is packed दाखवतोय, पण अजून तिकडून निघालेली नाही ऑर्डर.
आणि आता मला थोडं सामान पण भरायचं, त्यामुळे आम्ही चाललोय. आणि मेन तर इतके म्हणजे नाही का टेस्टी, थांब फोडून दाखवते एक मिनिट थांब.
दाखव.
हे बघा, इतके टेस्टी असे, वाव.
त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट नाही घातलेले ते काय म्हणतात का त्याला, आपलं टुटी फुटी.
<laughs> कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो.
हा, त्यात ते ऐका ना, 2 मिनटं, 2 मिनटं उघड, 2 मिनटं उघड, 2 मिनटं उघड.
हा हा हा.
यात आम्ही हे टुटी फुटी घातलेलं नाहीये. हा टमाटा आहे, तो जरा लईच लाल दिसतोय.
<laughs> टोमॅटो आहे, कांदा आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. मी मिरची नाही घातली कारण की माझी, जर तुम्ही बघितलं तर चटणी ऑलरेडी तिखट असते. माझी चटणी दाखव ना,
दाखवलं, सगळं दाखवलंय.
चटणी ऑलरेडी तिखट असते, त्यामुळे मी चटणी घातलेली नाहीये.
तेव्हा कसं गरम गरम मस्त तर खायचे मस्त की आप्पे.
हो, खायचे आता आप्पे खा.
आणि आज आम्ही जाणार आहोत डीमार्टला. डीमार्टमधनं खूप शॉपिंग म्हणजे खूप सामान घ्यायचं आपल्याला डीमार्टमधनं.
हो,
तर हा व्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. उद्या म्हणजे आज तारीख आहे 6, उद्या 7 तारखेला तुम्हाला हा व्लॉग बघायला भेटेल.
उद्या खा.
8 तारखेला तुम्हाला डीमार्टचा व्लॉग बघायला भेटेल. माझं पाणी तापलंय, मला जायचं आहे आंघोळीला.
पण आता खाणार आहे आणि मग आंघोळीला जाणार आहे.
हा तेच, आत्ता वाजलेत 12:22,
बघा आर्यन दादा आंघोळ कधी करतो.
12:22, उशीर उठायला.
त्याचे आणि माझे भांडण आहे ना, त्या आंघोळीवरनं आणि खाण्यावरनंच होत असतात. कारण त्याला सवय लागलेली आहे, पहिले उठलं की ब्रश वगैरे करायचा आणि पहिले पोटभर नाश्ता करायचा. कधी मी त्याला नेहमी म्हणत असते की आर्यन दादा कधीही खाऊन आंघोळीला जाऊ नये, तब्येतीला ते चांगलं नसतं. पण तो ऐकतच नाही. मग आता ऐकत नाही म्हणताना करणार काय, आणि रोज तर मी बोलू शकत नाही.
रोज कोण भांडणं करणार आहे उठून, त्यामुळे जाऊ दे. काय वास.
मग काय तर चालायचं आता.
चालायचं का काय चालायचं?
चला आता मी एक आप्पे खाऊन बघतो आपलं मस्त की.
हा बघ खाऊन. थांब दे.
मस्त.
छान झालं का?
एकच नंबर.
बसून खा ना.
सगळे करू मग खाऊ.
सगळे करू मग खाऊ का? बर.
माझा अवतार काय.
<laughs> तर आज फेसबुकवर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, जाऊन नक्की बघा. सुनैना पिसे या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. सुनैना व्लॉग्स म्हणून यूट्यूबवर आपलं चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आपले व्लॉग्स कसे होतात. बाय.